beach म्हणजे आपल्या मुंबईच्या इथला मरीन ड्राईव्ह. एका इकडे येऊन खूपच एन्जॉय करते, कारण इथे वाजले आहेत संध्याकाळचे साडेसात आणि तुम्ही बघू शकता केवढं प्रचंड ऊन आहे. हॅलो, नमस्कार. तर आज आपण जात आहोत Tallinn एका बीचवरती आणि खूप छान शांत असा एक मस्त beach आहे. आज खूप अ, छान सनी वेदर पण आहे. सो इथे सनी वेदर असलं की लोक खूप असे बीचवरती सनबाथ वगैरे घेण्यासाठी जातात. तर मग आपण पण आज अ, तिथेच जाणार आहोत. तर चला निघूया. व्हिडिओला सुरुवात करण्याआधी अ, माझी छोटीशी ओळख करून देते. माझं नाव आहे श्वेता आणि मी सध्या tallinn या शहरामध्ये राहत आहे, जी estonia या देशाची राजधानी आहे. आणि इथले खूप छान असे ट्रॅव्हल व्लॉग्स आणि लाईफस्टाईलचे व्हिडिओ मी आपल्या चॅनलवरती अपलोड करत असते. तुम्ही ते बघितले नसतील तर जरूर बघा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. इथे आपण बसमधून उतरलेलो आहोत आणि बीचच्या दिशेने निघालेलो आहोत. इथे वेदर कितीही सनी असलं तरी समुद्रकिनाऱ्यावर कायमच खूप वारा वाहत असतो. हा समुद्रकिनाऱ्याच्या सभोवतालचा परिसर आहे आणि हा किनारा शहराच्या अगदीच जवळ आहे, त्यामुळे बस, ट्रॅम किंवा कारने इथे सहज पोचता येतं. आणि इथे आल्यानंतर पहिले आपल्याला जाणवतं ते म्हणजे इथली स्वच्छता, शांतता आणि थंड असा वारा. छान असा एक सिट आउट एरिया आहे. इकडे अ, मागे एक सायकल्स एक स- असा स्टँड दिला जिकडे तुम्ही रेंटने सायकल घेऊन इकडे छान सायकलिंग सुद्धा करू शकता. मी दाखवते तुम्हाला बॅक कॅमेराने. तुम्ही बघू शकता. इथे आत बरेच जण बीचवरती आहेत. वेदर छान असलं की इथे खूप जण बाहेर पडतात.
आता आपण जात आहोत इथल्या चिल्ड्रन्स प्ले एरियामध्ये. इथे ऑलमोस्ट सगळीकडे लहान मुलांसाठी खेळायला वगैरे असे काहीतरी ऑप्शन्स असतातच आणि खूप छान असा एक छोटासा प्ले एरिया केला आहे यांनी आणि मस्त छान झोपाळा आहे, जिकडून व्ह्यू पण खूप छान दिसतो आणि इथे त्या झोपाळ्यामध्ये मोठी माणसं पण बसू शकतात लहान मुलांबरोबर. तर मागे असे छान झोपाळे आहेत जिथे मोठी माणसं पण बसली आहेत आणि या एका झोपाळ्यामध्ये रितिका पण आता बसली आहे. तिथे एक लांबवर अजून एक प्ले एरिया आहे, आपण तिकडे पण जाणार आहोत. इकडे आता झोपाळ्यात आपण बसलोय आणि बघा इथून छान असा मस्त व्ह्यू दिसतोय. ही शिप आहे जी मी मगाशी तुम्हाला लांबून दाखवत होती आणि तिकडे पण एक अशी लांबवर एक शिप आहे, याच्यामध्ये खूप छोटी दिसत असेल, पण या दोन अशा शिप आहे शिप्स आहेत त्या इकडून आपल्याला फिनलँड किंवा स्वीडनला सुद्धा जातात. स्वीडनची जी आहे ती ओव्हरनाईट जाते आणि जी फिनलँडची आहे ती दोन तासामध्ये इकडून हेलसिंकीला पोहोचवते. इथे आता आपण जरा पुढे आलोय आणि प्रचंड इथे वारा सुटलाय आणि इथे छोट्याशा प्ले एरियामध्ये आता आपण रितिकाला घेऊन आलोय. रितिका खेळतीये मागे, तुम्हाला बॅक कॅमेराने मी दाखवते पटकन. हा beach म्हणजे आपल्या मुंबईच्या इथला मरीन ड्राईव्ह, खूप छान आहे. फक्त मरीन ड्राईव्हला आपल्या इथे गर्दी जास्ती असते आणि असं खेळायला नाहीये, पण अदरवाईज मला असं मुंबईत असल्याचाच फील येतोय. रितिका रितिका इकडे येऊन खूपच एन्जॉय करते, कारण इथे खेळायला खूप आहे आणि तिला असं मस्त धावत सुटायचं असतं अशा ठिकाणी येऊन.
इथे आता अजून एक दुसरा एक छोटा प्ले एरिया आहे, तिकडे जाऊया आपण. ते वॉशरूम फॅसिलिटी दिली आहे. रितिकापेक्षा रितिकाचे बाबा जास्त एन्जॉय करतात. छान असं एक मला फुल मिळालेलं आहे. आता आपण जाऊया पुढे.
इथे चालण्यासाठी वॉकवेज केले आहेत, जिथे तुम्ही स्कूटर, बायसिकल किंवा फक्त चालत सुद्धा हा beach फिरू शकता.
आता आपण आलो आहोत इथे beach वरती. आता इथे ऍक्च्युली वाजले आहेत संध्याकाळचे साडेसात आणि तुम्ही बघू शकता केवढं प्रचंड ऊन आहे.
आपल्या भारतात जसं अगदी समुद्रकिनाऱ्यावरच आपल्याला चहा, भेळपुरी, पाणीपुरी असे वेगवेगळ्या खाद्यपदार्थांचे स्टॉल्स आपल्याला बघायला मिळतात, तसं इथे किनाऱ्यावर तुम्हाला कुठलाही विक्रेता किंवा खाद्यपदार्थांचे स्टॉल्स दिसणार नाहीत. आणि अजून एक गोष्ट म्हणजे इथे तुम्ही कुठल्याही सार्वजनिक ठिकाणी जाल तर खूपच छान स्वच्छता मेंटेन केलेली असते. कुठेही कचरा नाही, खाऊन झालेल्या खाद्यपदार्थांचे रॅपर्स किंवा प्लॅस्टिकच्या बॉटल्स इतरत्र टाकलेल्या तुम्हाला दिसणार नाहीत. आणि ही गोष्ट आपल्या भारतीयांनी नक्कीच घेण्यासारखी आहे.
रितिका.
तुम्हाला आजचा आपला व्हिडिओ कसा वाटला जरूर कळवा आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.